सुस्वागतम सगळे. तर स्वागत आहे तुमचं आज एका नवीन रेसिपीमध्ये. तर आज मी बनवणार आहे कोळंबी फ्राय, झिंगा फ्राय. तर त्यासाठी इथे मी कोळंबी स्वच्छ साफ करून ती स्वच्छ धुवून घेतली. आता घालूया त्यात चवीपुरतं मीठ, मसाला, गरम मसाला, हळदी, सगळं व्यवस्थित मिक्स करून घेऊया व मॅरिनेट होण्यासाठी 15 मिनटं बाजूला ठेवूया. कोळंबी मॅरिनेट होईपर्यंत आपण त्याचा कोटिंग बनवून घेऊया. तर कोटिंगसाठी इथे मी रवा घेतला आहे, तांदळाचं पीठ, चिमूटभर मसाला, चिमूटभर हळदी, सगळं व्यवस्थित मिक्स करून घेऊया. तर इथे आपलं कोटिंग बनवून तयार आहे. मॅरिनेट झालेली कोळंबी व्यवस्थित मिक्स करून घेऊया. तर इथे तवा तापत ठेवूया. तवा व्यवस्थित तापला की त्यात तेल घालूया. आता एक एक कोळंबी तांदळाच्या आणि रव्याच्या मिक्समध्ये व्यवस्थित कोट करून घेऊया. एक एक करून कोळंबी तेलामध्ये सोडूया. तर अशा प्रकारे तेलामध्ये जितके कोळंबी बसतील तितके कोळंबी घालून घेऊया. आता वरून झाकण ठेवूया आणि 5 मिनिटांसाठी कमी गॅसवर शिजवून घेऊया. 5 मिनिटांनंतर कोळंबी एका बाजूने खूप छान अशी खरपूस भाजली गेली आहे. तिला आता परतून घेऊया व दुसरी बाजू व्यवस्थित खरपूसपणे भाजून घेऊया. कोळंबीचे दोन्ही बाजू व्यवस्थितपैकी भाजले. आता उरलेले कोळंबी पण अशाच प्रकारे तळून घेऊया. तर इथे तयार आहे आपला झिंगा फ्राय, कोळंबी फ्राय. तुम्हीही बनवून बघा, खूप टेस्टी लागतो व अगदी सोप्या पद्धतीने झटपट बनवून तयार होतो. तुम्हीही बनवा आणि खा आणि रेसिपी आवडल्यास कमेंटमध्ये जरूर कळवा. रेसिपी आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.
रेसिपी आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.